वंतारा प्रशासनानं हत्ती परत नांदणीत पाठवण्यासाठी हाय पॉवर कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझीही भावना आहे. तुम्ही माझ्यासोबत आहात ही खात्री तुम्ही आज दिलेली आहेत आणि शेवटपर्यंत राहाल याचीही खात्री मला आहे. जैन सोडून अजैन लोक सुद्धा आपल्या परिपूर्णरित्या प्रयत्नाने इथपर्यंत आलेले. आज मला असं वाटतंय मी जैनांचा नाही तर मी सर्व समाजाचा आहे. आपण सर्व लोक माझ्या प्रेमासाठी आणि माझ्यावरती आणि या मठावरती असणाऱ्या अतोनात श्रद्धेपोटी इथं आलेला आहात. खरंच मला पुढचे शब्द फुटत नाहीत की तुमचं इतकं प्रेम या मठावरती, माझ्यावरती आणि माधुरीवरती आहे. मी खरोखर भारावून गेलेलो आहे. तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत असो ही मंगल भावना आहे. बंधू, तुमच्या प्रेमामुळं सर्व काही सिद्ध होऊ शकतं, तुमच्यामुळं सर्व काही सिद्ध होऊ शकतं. तुम्ही माझ्यासोबत आहात ही खात्री तुम्ही आज दिलेली आहेत आणि शेवटपर्यंत राहाल याचीही खात्री मला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.